हॅलो, नमस्कार. मी कोमल आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. स्वामी सांगतात, आनंदाने जगायचे असेल तर दोन गोष्टी विसरा. तुम्ही इतरांसाठी काय चांगलं केलं आणि इतरांनी जे तुमच्यासाठी वाईट केलं. जीवनात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचं नाही, पण तुमच्यामुळे किती आनंदी आहेत हे जास्त महत्त्वाचं आहे. आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवा जे तुमच्या अंतःकरणातील या तीन गोष्टी ओळखू शकेल. आपल्या हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. आयुष्य जगताना जीवनाच्या वाटेवर आपल्याला अनेक चांगले वाईट मित्र भेटत असतात. त्यातील वाईट मित्रांपासून नेहमीच लांब राहावे, पण चांगल्या मित्रांची संगत नेहमी ठेवावी. त्यांची कदर आदर करावा, त्यांच्याशी नेहमी संपर्कात राहावे, कारण सुखदुःखाच्या काळीच हेच मित्र आपल्याला काम येत असतात आणि आपण देखील त्यांना काम यावे असे कार्य करत राहावे. दुःख आलं तर सुख पण येईल. नशिबाची चिंता नशिबावरच सोडा, कारण इच्छा असूनही माणूस बदलू शकत नाही. मग उद्याच्या चिंतेने वर्तमान का वाया जाऊ द्यायचा? तुम्हाला देवाकडून काही मागायचं असेल तर नेहमी तुमच्या आईची स्वप्न पूर्ण व्हावीत अशी प्रार्थना करा. माझ्या आईचे सर्व स्वप्न पूर्ण होऊ दे, तिचे आरोग्य चांगले राहू दे अशी प्रार्थना करा. तुम्ही आपोआप आकाशाला स्पर्श कराल. देव कधीच उशीर करत नाही, तर तो फक्त योग्य क्षणाची वाट बघत असतो. आपण विचार करतो की देव ऐकत नाही, पण खरं तर तो प्रत्येक श्वास, प्रत्येक अश्रू आणि प्रत्येक प्रार्थना शांतपणे ऐकत असतो. जेव्हा योग्य वेळ असेल तेव्हा तेव्हा तो अशा पद्धतीने देतो की आपले हात अपुरे पडतात. नाते सांभाळायचे असेल तर चुका सांभाळून घेण्याची मानसिकता असावी आणि नाते टिकवायचे असेल तर चुका काढण्याची सवय नसावी. स्वामी म्हणतात, तू इतरांवर विश्वास ठेव, स्वतःवर विश्वास ठेव, तुला कधीच कसली कमी पडणार नाही. तसेच आदर, विश्वास आणि प्रेम सुद्धा महत्त्वाचे असते. नाहीतर त्या परिस्थितीचा फायदा घेणारे अनेक शकुनी नात्यांमध्ये महाभारत घडवून आणू शकतात. त्यामुळे वेळीच नाते सांभाळा, अशा लोकांपासून सावध राहा आणि आपली माणसे ओळखायला शिका. कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. कोणतेही काम करताना विचारपूर्वक करा. दुसऱ्यांना त्रास होणार नाही याची खात्री करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून तुमचे विचार बदला, तुमचं नशीबही बदलेल.
नशिबाला कधी दोष देऊ नका. आपले कर्म असतात तेच आपल्याला काम येतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कथा, कादंबरी, पूजापाठ, धार्मिक माहिती, संस्कृतीपर माहिती अशा नवीन वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ शेअर लाईक करा. Thank you.